सरनाईक साहेब यांचं देखील या ठिकाणी धाराशिव नगर परिषदच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे. या मंचावर उपस्थित असलेले या नगरीच्या या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या महिला अधिकारी नीता अंधारे मॅडम यांना आपल्याला माननीय मंत्री महोदय बोलवत आहेत. या ठिकाणी ही जे ज्यांनी ही संकल्पना मांडली त्या मध्यवर्ती शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व पक्षांचे, मला माफ करा जर कुणाचं नाव घेतलं नसेल तर नाराज होऊ नका, कारण ही एवढी मोठी माणसं आहेत. बस या ठिकाणी मी आपल्या नगरीच्या शिव मॅडम तथा प्रशासक अंधारे मॅडम यांना मी विनंती करतो की आपण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, सर्वांचे लाडके पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत करावं.
ए बारक्या मागे ना. अरे बापरे, पुढं पुढं का आता स्टेजवर जातात का काय माहिती.
या ठिकाणी आपण सर्वांनी जोरदार ज्यांनी आपल्या विचाराला बळ दिले असे सरनाईक साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर संघर्ष योद्धा या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आम्ही बघितलेले आहे साहेब मुंबईमध्ये सरनाईक साहेब आणि संघर्ष योद्धा दादांच्या शुभ हस्ते पालकमंत्र्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. मनोज दादा या ठिकाणी हा सत्कार सोहळा संपन्न होत आहे. या दत्ताभाऊ कुलकर्णी साहेब यांच्या शुभ हस्ते दादांचा सत्कार संपन्न होत आहे. या ठिकाणी वा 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 छान. आता आपण आपण कार्यक्रमाकडे वळूया. या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांचं या ठिकाणी सर्व शहरवासियांच्या वतीनं सुधीर अण्णा पाटील, दत्ताभाऊ कुलकर्णी, सर्व सर्व पदाधिकारी, सर्व पक्षांचे दादा किती जीव आहे तुमच्यावर बघा. यानंतर या कार्यक्रमाचं प्रस्तावित करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज मुंबईला गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. वाह छान. अरे धाराशिवकर. यानंतर या कार्यक्रमाचं प्रस्ताविक या नगरीच्या मुख्याधिकारी मॅडम नीता अंधारे मॅडम यांनी करावं मी अशी विनंती करतो.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील व व्यासपीठावर इतर सर्व सन्माननीय सदस्य, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, मी सर्वांचे या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात याबद्दल आपले आभार व्यक्त करते. या जो आज धाराशिवच्या वैभवात भर पाडणारा जो स्तंभ आहे याची प्रशासकीय मान्यता डीपीडीसीच्या नाविन्यपूर्ण योजनेतून याला नव्वद पॉईंट त्र्याण्णव लक्ष एवढा निधी उपलब्ध झालेला आहे. या स्तंभाची उंची ही एकशे एकावन्न फूट इतकी आहे, तसेच याची लांबी तीस फूट आणि रुंदी वीस फूट इतकी आहे. सदरी या काम पूर्ण होण्यासाठी आपल्याला सहा महिन्याचा अवधी लागणार आहे. तरी मी या पुनश्च एकदा या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करून माझे प्रस्ताविकाचे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व असलेलं, ज्यानं महाराष्ट्राला एसटी परिचय करून दिली, सोलापूर ते धाराशिव एसटीने प्रवास करणारा या जिल्ह्याचा पालकमंत्री आपल्याला लाभलेला आहे. आपण त्यांचं जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करावं.
अरे शाळेतल्या मुलींना एस टी शाळेत घेऊन जात नव्हती, त्या एस टी वाल्यांना सांगितलं माझी एक ही मुलगी शाळेपासून वंचित राहता कामा नये, असे पालकमंत्री. मी अशी विनंती करतो, आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. मी अशी विनंती करतो की या ठिकाणी प्रतापजी सरनाईक साहेब यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करा.
ह्या जगातील मराठ्यांचे नेते आदरणीय, त्यांचंच नाव घेतोय, थांबा जरा. या जगातील मराठ्यांचे नेते आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं सर्वप्रथम धाराशिवचा प्रथम नागरिक पालकमंत्री म्हणून मी स्वागत करतो. मंचावर उपस्थित असलेले बाकी सर्व मान्यवर, अंधारेताईंनी आता ह्या ध्वजासंदर्भात तुम्हाला शासकीय माहिती दिलेली आहे. हा कार्यक्रम जरी शासकीय असला तरी मी पालकमंत्री नव्हे तर ह्या राज्यातील सर्वसामान्य एक मराठा कार्यकर्ता म्हणून ह्या ठिकाणी मंचावर आहे. आणि मला ह्याची सुद्धा कल्पना आहे की या महाराष्ट्र राज्यातील हा पहिला कार्यक्रम आहे की एका पक्षाच्या राजकीय नेत्याबरोबर किंवा पालकमंत्र्याबरोबर किंवा परिवहन मंत्र्याबरोबर मनोज दादा जरांगे यांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. त्यामुळे भविष्यामध्ये मला वेगवेगळ्या जे आपले मुलाखतकार असतात किंवा पत्रकार असतात त्यांच्या बाईटला सामोरं जावं लागणार आहे, मला त्यांची उत्तरं द्यावी लागणार आहे. परंतु मी त्यांना एकच सांगणार आहे की छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारा, ह्या हिंदवी स्वराज्याची पताका ज्या छत्रपती शिवरायजी महाराजांनी पटकावली ती पताका एकशे एक्कावन्न फूट ह्या धाराशिवमध्ये पहिल्यांदा होतोय आणि तो मान पालकमंत्री म्हणून प्रताप सरनाईकांनी त्याचं भूमिपूजन मनोज दादा जरांगे पाटील यांच्या हस्ते होतंय, माझ्या दृष्टीने फार महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे काही राजकीय वादळं येतात जातात. मी आताच आमच्या काही कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की प्रताप सरनाईकांनी आयुष्यामध्ये भरपूर काही कमवलंय, कधी स्वप्नामध्ये नव्हतं तेवढं सुद्धा प्रताप सरनाईकनी कमावलं. आणि आज एकशे एकावन्न फुटाचा ध्वज ज्या वेळेस आपण या ठिकाणी भूमिपूजन करतोय त्या ध्वजाचं अनुकरण माझ्या मतदारसंघामध्ये घोडबंदर किल्ल्यावर ज्यावेळेस मी पहिल्यांदा केलं, त्याच ठेकेदाराला आज हे काम देण्यासाठी मी माझ्या सीओना सांगितलं की अतिशय उत्कृष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शानं पावन झालेल्या घोडबंदर किल्ल्यावर तो ध्वज पूर्वी उभारला होता आणि घोडबंदर किल्ल्याची एकदम चांगल्या प्रकारचे आपण पुनरुज्जीवन त्याचं केलं होतं आणि सर्वसामान्य शिवप्रेमींना तो घोडबंदर किल्ला आपण दाखवाला. तशाच पद्धतीनं हा ध्वज या ठिकाणी व्हावा. काही मराठा समाजाचे कार्यकर्ते किंवा मराठा समाजाचे आपले ह्या परिसरातले नेते मुंबईला आले. मी त्यांना माझ्या मतदारसंघामध्ये शंभर मुली आणि शंभर मुली मुलांचं वसतिगृह असलेली इमारतीचं काम दाखवलं. त्याबरोबर ठाणे शहरामध्ये एका वसतिगृहाचं काम मी त्यांना दाखवलं, त्यामुळे ते प्रभावित झाले आणि कदाचित मनोज जरांगे पाटलांना त्यांनी सांगितलं असेल की बाबा प्रताप सरनाईक बाकीच्या नेत्यांसारखा नाही, वेगळा आहे, तुम्ही त्यांच्या कार्यक्रमाला यायला हरकत नाही. आणि म्हणून दादांनी हा कार्यक्रम स्वीकारला असेल असं मला वाटतं. त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही, कारण मला कल्पना आहे की तुम्ही या ठिकाणी प्रताप सरनाईकपेक्षा जरांगे पाटलांचं भाषण ऐकायला फार मोठ्या प्रमाणात आलेला आहात. मी माझी भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली, परंतु मी परंतु मी आनंदी आहे की ज्या ज्या गोष्टी ज्या स्वप्नवत वाटत असतात त्या त्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्षात करायला मिळतात आणि ती प्रत्यक्षात करा करत असताना एक अतिशय चांगला उपक्रम आपण धाराशिवचे पालकमंत्री म्हणून या ठिकाणी राबवतो याचा मला अभिमान आहे. आज ध्वजाचं भूमिपूजन झालं, पण भविष्यामध्ये आपल्या मराठा मुली मुला मुलींचं वसतिगृह आणि त्याचबरोबर एक मराठा समाजाचा हॉल या ठिकाणी असावा यासाठी जे आपली आमची सगळे मराठा समाजाचे नेते मंडळी झालं ना, आपलं चाललंय ना जागेचं, प्रत्येक गोष्ट होत राहील. त्यामुळे त्या गोष्टीची पूर्तता करण्याची ताकद आई भवानी मला देईल याची मला खात्री आहे. परत एकदा आपल्या सगळ्यांना मराठा मुक्ती संग्रामाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. आपलं नाव आहे प्रताप आणि सरनाईक, नावातच सगळं काय. या महाराष्ट्राचं ताई तरुणाचं ताई या ठिकाणी ज्यांच्यावर आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणाचा जीव आहे, ज्यांनी मुंबई बंद पाडली, ज्यांना मुंबईला महाराष्ट्रातला मराठा मराठा जो काय माणूस मुंबई माझ्या जीवाची, ज्या मुंबईला महाराष्ट्र दाखवून दिला, त्या मराठ्यांच्या गळ्यातला ताईत संघर्ष योद्धा, ज्यांच्या शब्दाला ताकद आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेमधला प्रत्येक आमदार दादांना मानतो. तुम्ही दादांचे मावळे आहात हे लक्षात ठेवा.
म्हणून मी विनंती करतो, ज्यांचे विचार या हिंदवी स्वराज्याचा स्वराज्याचा ध्वज ज्या छत्रपती शिवरायांनी आपल्या बालपणी मनामध्ये साकारला, त्या प्रत्यक्ष स्वराज्याच्या ध्वजाची उभारणी करण्यासाठी ज्या ठिकाणी आपली प्रकृती बरी नसताना सुद्धा आलेत, विचार करा, तुमचा माझा सर्वांचा जीव दादांना द्या, आपला जीव. मी पुन्हा विनंती करतो, दादा सांगा माया सर्व मावळ्यांना.
आपल्याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या धाराशिव नगरीत आज स्वराज्याचा तेजस्वी ध्वज उभा राहतोय आणि त्याचं सगळं श्रेय आणि काम करण्याचे सगळे श्रेय आपले मंत्री महोदय प्रतापजी, मी तुमचं आडनाव पाठ करायला दोन दिवस घातले हो. नाही नाही आता यायला लागलं असं सांगतो, आपलं खरं बोलल्यामुळे त्यांचं मत टिकलं. प्रतापजी सरनाईक साहेब आणि व्यासपीठावर जमलेले सगळे बांधव आणि छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याच्या परिसरात जमलेल्या माझ्या तमाम बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. ह्यो कार्यक्रम शासकीय आणि मी काय कवा जात नाही हो, मग त्यांचं टिपण बसत. पण लातूरला साहेबांना शब्द दिला की आम्ही येणार, चव्हाण साहेबांनी ते आलते, म्हणलं येईल, कारण काम तसं होतं म्हणून येईल. राजापेक्षा ध्वजापेक्षा आपल्या लेकरांना मोठं काय नाही. कोणी नाव ठेवत असतं, कोणी काय म्हणतात त्याला ते सोशल मीडियावर लिहित असतं. आपल्यासाठी प्रिय काय, आपला स्वाभिमान काय, मग त्या स्वाभिमानासाठी पक्ष बघायचा नाही, आपला ध्वज आपल्याला काय विचार देतोय ते आपण बघायचं आणि जायचं. आणि एखादा मंत्री महोदय, पोरांना ते पण समजून घ्या, एखादे मंत्री महोदय समाजाच्या बाजूने पाऊल टाकत असतील, त्यांना कोणी अडचणीत आणायचा प्रयत्न करत असतील, समाजासाठी लढत असल्यावर म्हणलो आम्ही, त्या टायमाला जातवान मराठ्यांनी पाठीमागं उभा राहायचं. आता कोणत्याही पक्षाचा असू द्या, आपल्याला काय पक्षा पक्षाचं देणं घेणं नाही, कोणत्या पक्षाचं असू द्या. आणि थोडे सरनाईक साहेब हे मंत्री महोदय साहेब जरा नवीन आहेत पोट्टे, तुम्हाला वाटतं माली लयच गुंबळा बेकार दिसतो, हे असेच आहे बाबा. यांच्यावरती नाराजी व्यक्त नाही करायची किंवा हे असं कम करतात नाही. नवीन पोराला इंग्लिशमध्ये सांगायचं ठरलं तर नवीन फ्रीडम मिळालेला, नाहीतर लोकांच्या दोरीत बांधून ठेवते, असंच कर, एवढंच कर, याच्या पुढे बोलू नको, मग त्यांना निघत दम. दोरीत बंधनात आणि आचारसंहितेत ते काय वागत नाही, त्याला मोकळं जीवन जगावं वाटतंय छत्रपती शिवरायांनी दिलेल्या स्वराज्याप्रमाणे. कोणाच्या दबावात कोणाच्या गोंधळात ही वेगळीच फौजी. तरी आज कसं काय जरा यश हुकल्या का तुमच्या? हा, नाही तर हे गबाळ एकदा बाहेर पडलं ना, चांगल्या चांगल्याचा फेस पडतो. मग तुम्हाला माहित नसतं ना एखाद्या मंत्री महोदय साहेब, हे पावसामुळेच पोरं, कारण पूर आल्यामुळे अशी परिस्थिती झाली, शेतं सोडता येणार, शेतात जाता पण येणार आणि जनावर वाहून गेलेत, त्या दुःखात शेतकरी आहे. मी काल मंत्री महोदय साहेब तुमच्याकडे आमचा निरोप आहे की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना ही गोष्ट आजची आज सांगितली तर खूप चांगलं होईल. आपले एकनाथजी शिंदे साहेबांनाच सांगितलं तर आणखीन त्यापेक्षा चांगलं होईल. लोकांनी कांद्याच्या चाळी ते भुसारे भरून ठेवले होते, इतका पूर आलाय काय की सगळंच वाहून गेलं. त्याबरोबर जनावर वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, गायी वाहून गेल्या. मी स्वतः प्रत्यक्ष घरात घुसून बघितलं, लोकांचं धान्य घरातलं वाहून गेलं, तेल मीठ सगळं वाहून गेलं, कपडे सुद्धा वाहून गेले, कपडे सुद्धा घालायला नाहीत. मला वाटतं धाराशिवची भूमची टीम एक किट घेऊन गेली आता त्या लोकांच्या मदतीसाठी, कपडे काय काय लागेल ते. म्हणून त्यांचे इतके हाल चालू आहेत आता. मला जो उभा राहता येते तोवरच बोलतो. परिस्थितीनं पुरा परिस्थितीनं सगळा घेरा घातलाय शेतकऱ्याला.
शेत दीड दीड फुटापेक्षा जास्त खांदून गेले. सोयाबीन, उडीद, कापूस जे होता ते सगळं वाहून गेलं. आई मावल्या कष्ट केलेलं त्यांनी ते बघितलं आणि त्यांच्या डोळ्यासमोर आलं. काय असतं साहेब बघा, जीवनात थोडे फरक आहेत, वेगळे वेगळे जीवन आहेत, ग्रामीण भागाचे वेगळे, शहरीचे वेगळे आहेत. ज्या माणसानं तीन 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 चार चार वर्षे त्यांची फळबाग जगवली आणि मग कुठंतरी अशी असती की आता ह्या फळातून आपण घर बांधू, मुलगा शिकू किंवा मुलीचं लग्न करू, आणि ते जर वाहून गेलं तर त्याच्या पुढे एकच पर्याय उभा राहतो, आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही. कारण त्याच्या घरात कोणी नाही, ना नोकरीला आहे ना कोणी व्यवसाय. त्यांनी रात्रंदिवस केलेलं कष्ट वाहून गेलं, पुलं तुटले, काही बंधारे फुटून गेले. तिथं मला वाटतं त्या गावाचं नाव टाकळशिंगचं आहे बहुतेक, टाकळशिंग हिंगणीजवळ असे ते तर ते सगळं पट्टाच आहे, काहीच नाही राहिले त्या गावाने. जर हे साहेबांना तुम्ही इथून गेल्यावर सांगितलं त्यांना तातडीची त्या लोकांना मदत मिळेल. आणि याच्यात आणखीन एक लय महत्वाचा मुद्दा आहे, तो मात्र आवर्जून सांगा. ज्यांच्या गाई म्हशी बैल वाहून गेलेत ना, ते काही अधिकारी म्हणते ते वाहून गेलेलं दाखव, त्याच्या बापान दाखवलं होतं का? वाहून गेलेलं कसं दाखवायचं आता? म्हणजे ही रिअल परिस्थिती आहे. वाहून गेलेलं दाखवायचं कसं? एक तर ते मेटा कुठे आला बिचारा ढाय मोकलून रडतोय, त्याला मदतीची गरज आहे, त्याला म्हणजे तुपली गाय कुठं वाहून गेली दाखव. गाय वाहून गेलेली दाखवता येईल का? फक्त शेतकऱ्याच्या गरीबाच्या रूपात एकदा येऊन बघा, किंवा आपल्या घरातलं एखादी गोष्ट वाहून गेली आणि ती जर खाली पन्नास शंभर किलोमीटर वाहून गेली, ती दाखवायची कशी? अविश्वास माझ्या गरीब शेतकऱ्यावर दाखवू नका, एवढंच माझं तुमच्याजवळ घरानं सांगणार आहे. त्यांनी सांगितलं माझी गाय गेली घ्या, बैल गेला घ्या, त्याला बैल घेणं इतकं सरकारकडून निधी द्या. हे बघा, सरकार शेवटी पालकत्व त्यांच्याकडे आहे राज्याचं, आणि जनता ही तुमची आहे, तुम्ही जनतेच्या मायबाप आहे. एखादी अडचण आली सरळ हातानं सरकारकडे काही कमी नाही, आणि शेतकऱ्याला मदत केली आणि शेतकरी तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही. दानशूर आहे शेतकरी, पण आज त्याला आधाराची गरज आहे, त्याला अवमान करायचा, त्याचा अपमान करायचे दिवस आता नाहीये. आणि मग ते सांगतात की ते वाहून कसे गेले, आणि मग ते सापडते का? ते कुठं सा कसं मला काही कळत नाहीये. एखादा कांद्याची चाळ वाहून गेली, आता तुपले दहा टन कांदे होते, हे दाखवायचं म्हणल्यावर आता वाहून गेलेले कांदे खरंच दहा टन गोळा होते का? गोळा करून त्याला दाखवायचे म्हणल्यावर द्या दाखवून मला कोणी पण, ते आता विखरून जाणार पाण्यात सगळं.
हे भोत सगळे शिराळा शिराळा गाव म्हणून आहे, तिथं गुंतले मोठ्या पुलाला, काही झाडं गुंतले, काही त्या सोयाबीनचे मोठमोठ्या गंजी असतात त्या गुंतल्या आणि पुलाच्या वरून पाणी पडायला लागलं मग, आणि पूल तुटून गेला सगळा. आता जर म्हणले तो तेवढंच होतं का दाखव, कसं दाखवता येईल? म्हणून थोडा विचार करून शेतकऱ्यांच्या बाबतचे तातडीचे पंचनामे, तातडीची मदत तेवढी मात्र तो विषय खूप महत्वाचा आहे. ते मुख्यमंत्री साहेबाला, शिंदे साहेबाला सांगून, टाइम असला तर अजित दादाला सांगा, त्यांच्याकडे असला तर सांगा, नाही तुमच्याकडे असला तर सांगा. ते लय हे आपल्या गोंधळात नसतेच वाटतं, ते हात राखून हात राखून हात राखून खेळ असतो त्यांचा. पाऊस आला तर छत्री घे, पाऊस गेल्यावर उघडू ठेवी, असं थोडं त्यांचा वेगळं कारभार आहे वाटतं. कारण त्यांनी आमच्याकडे खूप चांगले चांगले नेते पेरले बिडात, त्याच्यामुळं नाही हो, मी टीका करणारच ना पोरगा नाहीये. मी जे काम करतो त्यांना शाबासकी देतो आम्ही, पण त्यांच्यावर बी नाराजी नाही, पण त्यांनी आमच्या डोक्यावर लई काही गोष्टी बसून ठेवल्यात म्हणून एखाद्या दिवस ते बोलावं लागतं. नसतं ते काय आमचे विरोधक नाही किंवा ते काय आमचे असं तसं काय काल नाही. काल त्यांच्या मंत्री महोदय भरणे साहेबाला सांगितलं, एक मिनिटात त्यांनी सांगितलं होय तातडीनं पंचनामे करून आम्ही शेतकऱ्याला सरसकट द्यायचा प्रयत्न करतोय. कौतुकच करणार ना राव आम्ही, पण काही काही मंत्र्यांना टाइमच नसतो त्याला, तर आम्ही तरी काय करावं. आणि मग हे आमचं गबाळ बोलायला लागलं की तुम्ही म्हणतात लय वत वत बोलत आहेत. मग हे काय गरीबाचे लेकरं कष्ट करणारे जे पोरं आहेत यांना नाही सहन होत. मन जिंका, गोर गरिबांच्या मन जिंका, तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील ते कवा आधी. दिलखुश लोक आहेत, पण संकटात सापडल्यावर त्यांचा अपमान नको, कारण शेतकऱ्याचं लय वाईट दुःख आहे सध्याचं चाललेलं आहे, इतकं वाईट आहे की अत्यंत वाईट आहे. मंत्री महोदय साहेब, तुम्ही चांगला मुद्दा हातात घेतला.
मग ते सायलेंट करा फोन, सायलेंट करा.
आम्ही महाराष्ट्राच्या वतीनं तुमचं कौतुक करतो की तुम्ही ध्वज उभा करायला, पण लेकरांसाठी जी सुविधा करायची वसतिगृहाची, त्याचा मात्र
खाली उडून सायलेंट करा, चालू राहतं.
लवकर ती जागा मिळवून देऊन तिथंही ते उभा करा. लिकेबाळीचं लेकरा बाळांचं तेही कल्याण होईल.
करा खाली, करा चालू.
लोक बोलण्यापेक्षा काम केलेलं विसरत नाही, बोलण्यापेक्षा लोक काम केलेलं विसरणार नाहीत आणि विसरत पण नाहीत. फक्त आता कृतीची लई गरज आहे. नसता आम्ही ना सत्तर वर्ष झालं आमचा फेस पडला नुसते भाषण ऐकू ऐकू, कव्हा तेच पाणी देतो, लाईट देतो, रस्ते करतो आणि डोक्यात खाली खड्डे त्याच्या, कव्हा तेच. आणि त्याच तारी आहे, बहात्तर वर्ष झालं तेच पोल आहेत आणखी, बहात्तरला बसलेले दुष्काळात ते पोल आणखीन बदलले, धाराशिवमध्ये बदलले का? खरं सांगा बरं, हे पुरे राज्यातलंच उदाहरण आहे. कोणतं सरकार आलं का आम्हाला तेच सांगतं, मी लई कचकटून निकास करणार करतो का मेल्यावर कोणी येऊन द्या तेच.
विकास व्हायना, काहीच व्हायना. त्याच्यामुळं शिंदे साहेब पळत आहेत चांगलं, त्यांचं आहे गोष्टी बरं, म्हणजे बळच तिथे नाही करत, केलेलं केलं म्हणतो आम्ही. चांगलं चाललंय, आता बी चांगलं चाललंय वाटतं. यांनी जुळून घेतलं वाटतं आता मराठ्या संघ आपल्या फडणवीस काकांनी, त्यांनी बी जुळून घेतलं आता, त्यांनी जुळून घेतलं वाटतं आता. प्रमाणपत्र वाटायला सुरू केलेत म्हणते आज. हा केलेत ना. हा मग आता आमचं काम असं असतं, जो देतो त्याच्या पाठीशी उभा राहायचं, नाही करणाऱ्याच्या पाठीशी उभा राहायचं. हे कोणत्या देवान धंदा शिकेला? आणि म्हणूनच आपलं वाटलं झालं. जे करत नाही त्याच्या मागे उभं राहायचं आणि जो करतो त्याच्या मागे उभं राहायचं नाही. मराठा समाजात इथून पुढं सबसेल बदलायचं. जो काम करेल तेव्हा आपला भाव, जो करीत नाही तेव्हा घरातला असला तरी ढकलून द्यायचा, काही घेणं देणं नाही राहिलं. आजकालचं युग बदललंय, लेकराला नोकऱ्या नाहीत, शिक्षण नाही, आपल्या व्यवसाय नाही, शेती नाही पिकली, आपल्या आईबापाचे हाल होतात, आपल्या मुलांचे हाल होतात, लेकीबाळीचे पण हाल होतात. जो करतो तो करतो. आता प्रमाणपत्र केलेच वाटतं गॅजेट प्रमाणे वाटायला सुरू, परंतु मी सकाळी आव्हान केलंय की ज्यांना प्रमाणपत्र, मी काय करणार आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो, आपलं लय दमाने असतं, गडबड नाही, गडबडीत समाजाचं वाटोळं होतं. मी ते प्रमाणपत्र उद्या बघणार आहे कोणा कोणाला दिले, त्यांना धाराशिवला बोलिलंय, मी आंतरवालीला बोलिवलंय. मराठवाड्यात जेवढे प्रमाणपत्र दिले त्या बांधवांना धाराशिवमधून आणखीन आव्हान करतो की मराठवाड्यात ज्यांना ज्यांना आज प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या आंतरवालीला या, तेवढेच, फक्त तेवढेच या. मला कसे दिलेत फक्त बघून द्या एकदा, काय रूल, काय नियम लावलेत, काय निकष लावलेत, कशा कसे दिलेत, कशाच्या आधारावर दिलेत, म्हणजे मला पुढचा डाव टाकायला मी मोकळा. ते काय टेन्शन नाही घ्यायचं, मी आहे, मी बघतो ना काय करतात काय नाही. बुळबुळ बोलायला चालू झाली तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यांना ते धंदाच लावलाय, ते म्हणतात आम्ही ज्ञानी आहे. काय केलं का पंचेचाळीस वर्ष ज्ञानीनी, उसत तोडीतो तरी पण आम्ही ज्ञानी लोक आम्हाला जवळ करत नाही म्हणतात ज्ञानीला. आता ज्ञानीला जवळ केलं तर जाते ना पंचेचाळीस वर्ष. ज्ञानीने सरसकट नाही दिलं, थोडं थोडं नाही दिलं, आणि उली उली नाही दिलं, कसंच नाही दिलं. आम्ही अठ्ठावन्न लाख का दिलं, त्यातून तीन कोटी व्हायना मराठी आरक्षणात घातलेत. आता दोन गॅजेट आणले, सातारा संस्थांचं आणलं, मराठवाड्याचं आणलंय. चुकू द्या ना, मला बघू द्या, मी आहे, मी करतो बरोबर. अहो गाव जळालं का रेकॉर्ड जळालं?
अरे मला मला ना गोंधळात नका पडू. गाव जळलं का रेकॉर्ड जळलं? गाव जळलं म्हणू नका ना. सापडू हा हा म्हणजे गाव जळलं. पण गॅजेट काय सांगताय त्यानुसार आपण ते गाव घ्यायला. मला फक्त बघू द्या, दसऱ्याला आपण निर्णय घेणार आहे. तुम्हाला क्लिअर सांगतो मी. हे तर वर काय करतात आपण बघणार, आपण दसऱ्याला निर्णय घेणार आहे. मी आजच्या दिलेले प्रमाणपत्र सगळे बघणार आहे. उद्या त्याला काय निकषाने दिलेत, कशाच्या आधारे दिलेत, काय केलेत, मी लावतो डोकं. तुम्ही नुसतं बघायचं फक्त काय काय चाललंय. मग दसऱ्याला आपण दाखवू काय करायचंय काय नाही पुढं. आता थांबतो, पाय थरथर कापायले. मी पुन्हा एकदा पालकमंत्री महोदयांना खूप खूप, प्रतापजी सरनाईक साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तुळजापूरचा एक विषय आहे. पालकमंत्री साहेबांनी बस स्टँडचं उद्घाटन केलं होतं, तेव्हा शब्द दिलता की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देतो, आणखी त्याची अंमलबजावणी झालेली नाही.
नवरात्राच्या पहिल्या दिवशी देतो म्हणले. अरे नवरात्राच्या पहिल्या दिवशी मीडिया समोर म्हणतात ना, येडे आहेत का तुम्ही? दमन घ्यायचं शिका फक्त, जास्त नाही सांगत तुम्हाला. आणि पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. पडताळणीचं सांगतो, संजय शिरसाट साहेब सांगतो संध्याकाळी.
धन्यवाद दादा. तुमच्या आंदोलनाची नोंद जगातल्या रशिया, चीन, अमेरिकेने घेतली मुंबईतल्या आंदोलनाची नोंद.
हॅलो
त्या दादा.
सर.
सर्वांना विनंती आहे, आता लगेच नाट्यगृहामध्ये बैठक होणार आहे हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात. दादा तिथे येणार आहेत नाट्यगृहामध्ये.